उद्या आला असता तरी जमलं असतं, आता ज्ञानोबाराय जेवणार नाही. आवाज दिला पुन्हा हरिपाळ आला महाराज हरिपाळ. आणि आल्याच्या नंतर महाराज त्या हरिपाळाला ज्ञानोबारायाने असं हाताला धरलं आणि हरिपाळाला सांगितलं, हरिपाळ अरे तू भाग्यवान आहेस, आज तुझ्या घरी जगाचा बाप विटेवरचा मालक परमात्मा आज तुला भेटायला आलाय. हे देव आहे? कोण म्हणतंय देव? कालच्याला लोटीलय म्हणे मी, हे देव. लक्षात येते का तुमच्या? चोराला सुद्धा भेटतो, पण अंतःकरणामध्ये श्रद्धा पाहिजे, तेवढी भावना पाहिजे. ते राधाराणी महाराज ते काय आहे का नाही? लक्षात येते का तुमच्या? ते म्हणले मला भेटायला जाऊ देत नाही. आर्त आग भगवंताला मारली देवाला. कृष्णा महाराज परमात्मा आहे तो. देवाला इच्छा झाली राधा राणीला भेटायची. आणि महाराज जायचं कसं या म्हातारीच्या घरी? सासूर खट्याळ आहे तिची, कोणाची? राधेची. ज्या अर्थी येऊ देत नाही त्या अर्थी कसं जाणार त्याच्या घरी? महाराज या बाबांनी रूप बदललं. कोणी? कृष्णाने. कासारीन झाला कृष्णा, कासारीन झाला. बांगड्याची असणारी पाटी डोक्यावर घेतली. विश्वामधली सुंदर कासारीन आता ही दिसायला लागली. कोण? देव. ऐका, आणि गावामध्ये आली आणि आवाज देऊ लागली, बांगडीवाले. तिचा का माझ्यासारखा आवाज असतो ना, ती कासारीन महाराज आहे की नाही? एवढा सुमधुर आवाज, एवढी दिसायला सुंदर असणारे कासारीन गावामध्ये प्रवेश करताना, येशूतून आत येताना काय म्हातारी माणसं वाट्यावर बसलेली होती आणि त्या म्हाताऱ्यांनी ती कासारीन पाहिली. आणि एक म्हातारा दुसऱ्या म्हाताऱ्याला म्हणायला लागलं, समोर पाय ना कोण आहे? ते म्हणलं कोण आहे? पाय पाय म्हणला, पाय. अंधार पाडलाय सारी सुद्धा प्रकाश दिसतो याच्यात. ते म्हणलं कोण आहे? ते म्हणलं कासारीन. बोलो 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 इकडे म्हणलं. इकडे नवीनच दिसते म्हणला, आपल्या गावात पहिल्यांदाच आली म्हणला, बोलो म्हणला तिला. याने आवाज दिला म्हाताऱ्याने, फेट्यावाल्यानी, वाट्यावर बसलेल्यानी, अ कासारीन बाई, कासारीन मावशी इकडे म्हणे. कासारीन आवाज दिला, बाई इकडे म्हणे. आणि म्हातारा म्हणताय कोणाला? कासारणीला. बाबा म्हातारा बोललं कोणाला? कासारणीला. आणि त्या म्हातार म्हातारा म्हणताय मला भरते का बांगड्या? कोणाला? ती म्हणली तुलाच काय, सगळ्याला भरायला बांगड्या मीच आहे म्हणे, एक नाही. महाराज अख्ख्याला बांगड्या भरत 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 राधेच्या घरी जायला तिला रात्रीचे आठ नऊ वाजले. कोणाला?
कासारणीला. आणि असणारे कासारीन राधेच्या घरापाशी गेले आणि राधेच्या सासूने पाहिली. राधेची सासू म्हणली कासारीन दिसते, पण एवढी सुंदर कासारीन आपल्या गावात कधी आली नव्हती. पण बरं झालं म्हणली. राधेची सासू तिला सुद्धा बोलायला लागली, अगे कळतं का तुला कोण आहे तुझ्यासोबत? एकटेच माय. कशासाठी फिरतेस? पोटासाठी फिरावं लागतं. कोण म्हणताय? कासारीन. एवढा उशीर झालाय, लोक कसे आहेत? ते म्हणले कसे असू दे, मला सगळे कळत आहेत, तो फक्त आहे की नाही. अं, महाराज कासारीन. ते म्हणले एक काम करा, आता उशीर झालाय, जाऊ नकोस, इथंच थांब आजच्या दिवस. माझी सून तुझ्यासारखीच खट्याळ आहे, रोज त्या कृष्णाच्या नादाने वेडी झाली, बघ तिला कोंडून टाकलाय, ती सुद्धा बोर झाली असल, तिला कोणी जोडीदार नाही, आजच्या दिवस राह तू. कुलूप उघडलं महाराज, आतमध्ये कासारीन घातली, बाहेरून परत कुलूप लावून चावी आपल्या जवळ ठेवून दिली. आणि ही कासारीन आता राधेला बोलायला लागली. कोण? ऐका ऐका. आणि कासारणीचा शब्द बाहेर पडला. राधा म्हणले हे तर आवाज माझ्या परिचयाचा वाटतोय. वाटतोय नाही, आहेच, आहे नाही, याचाच आहे. हिने कस काय पराक्रम केला म्हणे. ती म्हणली ओळखलंय मी तुला. कोण म्हणते? देवा, अरे ओळखलंय मी तुला. आणि मग खरा देव प्रकट झाला. अं, हेच गोजाच्या गप्पा गोष्टी झाल्या.
रूप घेऊन कासार आला, हरी बांगड्या विकायाला. रूप घेऊन कासार आला, हरी बांगड्या विकायाला.